अगं ए बाई, हो तू, तुलाच बोलतीये. तुझ्या पोथ्या पुराण वाचून झाल्या असतील तर जरा भारताचं संविधान आणि हिंदू कोड बिलही वाचायला घे, तेव्हा तुला कळेल खरा देव कोण आहे ते. पुराणातील तुझ्या सतीप्रथेला आठव आणि धन्यवाद कर त्या राजा राम मोहन रॉयला, तेव्हा तुला कळेल खरा देव कोण आहे ते. लग्न होऊन जेव्हा तू काही दिवसातच विधवा झालीस तर तुझ्या शास्त्रानुसार तू जिवंतपणीच मेलीस, तेव्हा आठव आणि धन्यवाद कर त्या गव्हर्नर जनरल कनिंगला, तेव्हा तुला कळेल खरा देव कोण ते. तुझ्या खेळत्या वयात संसाराला जुंपून चूल आणि मूल एवढीच तुझी जगण्याची मर्यादा होती, तेव्हा आठव आणि धन्यवाद कर त्या राजा राम मोहन रॉय आणि केशवचंद्र सेनला, तेव्हा तुला आठवेल खरा देव कोण ते. तू विधवा झालीस तेव्हा तुझे केलेले शोषण आणि त्यातच तुझी गर्भधारणा आणि मग गर्भातच भ्रूणहत्या आणि तुझं केलेलं केशवपण ही तुझ्या धर्मशास्त्राचीच देणगी ना ग. तेव्हा आठव त्या महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना, तेव्हा तुला कळेल की खरा देव कोण ते. जेव्हा तुझ्या धर्मशास्त्रात स्त्रीला उच्च दर्जा होता, तिची पूजा केली जायची, तर वर्षानुवर्षे तू चूल आणि मूल ह्यातच का अडकली होतीस? त्या नसलेल्या असुरांचा संहार फक्त दंतकथेतच होतो काय? ती विद्येची देवता असून तू अडाणी अबला का राहिलीस? का तुला आधी बापाचा, मग नवऱ्याचा आणि नंतर मुलांचा आधार घ्यावा लागला? तुझ्या शास्त्रानुसार स्त्रीने मोठमोठ्या बलाढ्य राक्षसांना पायदळी तुडवलं होतं, आपल्या शस्त्राने कितीतरी राक्षसांना मरणागत केलं, पण तुला मात्र हातात बांगड्या भरून शक्तिहीन आणि असमर्थ केलं होतं. तेव्हा तू परत आठव त्या महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना, तेव्हा तुला कळेल की खरा देव कोण ते. त्या सावित्रीमाईमुळे तू शिक्षित झालीस, शिकून डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर, पंतप्रधान झालीस. तेव्हा पुरुषांची बरोबरी करायला लागलीस, पुरुषांच्या बरोबरीचा पगार घ्यायला लागलीस. तुझ्या बाळंतपणामध्ये प्रसूती रजा मिळू लागली, तुला उच्च शिक्षणाचा अधिकार मिळाला, तुला तुझ्या वडिलांच्या आणि नवऱ्याच्या मालमत्तेत समान अधिकार मिळायला लागला, तुला तुझा जीवनसाथी म्हणजेच मनासारखा नवरा शोधण्याचा अधिकार मिळाला. काही कारणास्तव तुझ्या नवऱ्याशी तुझं पटलं नाही तर तुला घटस्फोटाचा सुद्धा अधिकार मिळाला, पोटगी मागण्याचा अधिकार मिळाला, तुला पुनर्विवाह करण्याचा अधिकार मिळाला, तुला मतदान करण्याचा अधिकार मिळाला, तुला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळाले. तेव्हा तू आठव आणि धन्यवाद कर एकदा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.
तेव्हा तुला कळेल खरा देव कोण ते. कधीतरी वाच त्या संत कबीरांना, संत रोहिदासांना, संत रविदासाला, राजर्षी शाहू महाराजांना, अहिल्याबाई होळकरांना, महर्षी कर्वे आणि महत्वाचे ते छत्रपती शिवाजी महाराज. तेव्हा तुला कळेल खरा देव कोण ते.